श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. यंदा 2025 या वर्षी आपल्याला सर्वांनाच 15 ऑगस्टला शुक्रवारी श्रीकृष्ण जन्माष्टमी ही साजरी करायची आहे. श्रीकृष्णाचा जन्मोत्सव हा प्रत्येक घरामध्ये आनंदाने साजरा केला जात असतो. श्रीकृष्णाचा जन्म हा उद्या शुक्रवारी 15 ऑगस्टला आपल्याला साजरा करायचा आहे आणि शनिवारी 16 तारखेला आहे गोपाळकाला. श्रीकृष्ण जन्माष्टमीला घरोघरी श्रीकृष्णाचा जन्मोत्सव साजरा करून त्याची पूजा केली जाते आणि पाळणे गायले जातात. तसंच प्रत्येकजण श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवाससुद्धा धरत असतो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हीच संपूर्ण माहिती देणार आहे की श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास हा आपण कधी धरायचा आहे आणि त्याचप्रमाणे ज्या महिलांचे वैभवलक्ष्मी या व्रताचे शुक्रवारचे उपवास असतील तर त्यांनी हा उपवास कसा सोडायचा आहे याबद्दलच संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि ही महत्त्वाची माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. म्हणजे जर तुमचा श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास असेल आणि तसंच वैभवलक्ष्मी व्रताचा शुक्रवारचा उपवास असेल तर मग तुम्ही हा उपवास कसा करावा आणि कसा सोडावा याबद्दल तुम्हाला संपूर्ण योग्य ती माहिती नक्कीच मिळेल आणि म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. यंदा 2025 या वर्षी गोकुळाष्टमी ही 15 तारीख आणि 16 तारीख या दोन दिवशी आल्यामुळे बऱ्याच जणांच्या मनामध्ये शंका आहे की आपण श्रीकृष्ण जन्माष्टमी ही कधी साजरी करावी आणि उपवास हा कधी धरावा, 15 तारखेला धरावा की 16 तारखेला धरावा याबद्दल बऱ्याच जणांच्या मनामध्ये शंका आहे. त्याचप्रमाणे श्रीकृष्ण जन्माष्टमीची पूजा ही आपण 15 तारखेला रात्री करायची की 16 तारखेला करायची याबद्दल सुद्धा शंकाही निर्माण झालेली आहे. तर यंदा 2025 या वर्षी श्रीकृष्ण जन्माष्टमी ही आपल्याला 15 तारखेला साजरी करायची आहे आणि याच दिवशी शुक्रवारसुद्धा आहे आणि त्यामुळे बऱ्याच महिला वैभवलक्ष्मी या व्रताचा शुक्रवारचा उपवाससुद्धा करत असतात. मग अशा वेळेस बऱ्याच महिलांना प्रश्न पडला असेल की आम्ही शुक्रवारचा वैभवलक्ष्मी या व्रताचा उपवास हा कसा सोडावा आणि श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास हा कसा करावा, गोकुळाष्टमीचं व्रत आणि शुक्रवारचं व्रत हे कसं करावं, कारण वैभवलक्ष्मी या व्रताचा शुक्रवारचा उपवास हा संध्याकाळी सोडला जात असतो आणि श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास हा एकादशीप्रमाणे करून तो दुसऱ्या दिवशी सोडला जात असतो. तर यंदा अष्टमी ही तिथी 15 तारखेला सुरू होत आहे आणि 16 तारखेला संपत आहे आणि श्रीकृष्ण जन्माष्टमी ही आपल्याला रोहिणी नक्षत्रावर अष्टमी तिथीला रात्री 12:39 साजरी करायची असते, कारण श्रीकृष्णांचा जन्म हा रोहिणी नक्षत्रावर अष्टमी तिथीला रात्री 12 वाजून 39 मिनिटांनी झालेला आहे आणि म्हणूनच आपल्याला सुद्धा श्रीकृष्णाचा जन्मोत्सव हा अष्टमी तिथीला रोहिणी नक्षत्रावर 12 वाजून 39 मिनिटांनी साजरा करायचा आहे आणि ही अष्टमी तिथी 15 तारखेला सुरू होत आहे आणि 16 तारखेला संपत आहे. त्यामुळे श्रीकृष्ण जन्माष्टमी ही आपल्याला 15 तारखेला रात्री 12 वाजून 39 मिनिटांनी साजरी करायची आहे. आणि तसंच श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास हा सुद्धा आपल्याला 15 तारखेला उद्या शुक्रवारीच करायचा आहे आणि हा उपवास आपल्याला 16 तारखेला शनिवारी सोडायचा आहे. तर बऱ्याच जणांकडे अशी सुद्धा पद्धत आहे की श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास हा रात्री 12 वाजून 39 मिनिटांनी श्रीकृष्णाचा जन्म झाल्यानंतर श्रीकृष्णाची पूजा करून आपण जो देवाला नैवेद्य दाखवलेला आहे तर तोच नैवेद्य खाऊन हा उपवास सोडला जात असतो. जर तुम्ही फक्त श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास करत असाल, वैभवलक्ष्मी या व्रताचा शुक्रवारचा उपवास तुमच्याकडे नसेल आणि तुमच्याकडे जर रात्री 12 वाजून 39 मिनिटांनी कृष्ण जन्मोत्सव हा साजरा केल्यानंतर जर उपवास सोडायची पद्धत असेल तर तुम्ही या पद्धतीने तुमचा उपवास हा कृष्ण जन्माष्टमीचा सोडू शकतात. पण जर तुमचा श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास असेल आणि त्यासोबतच वैभवलक्ष्मी या व्रताचा उपवाससुद्धा असेल तर मग अशा महिलांनी काय करायचं आहे तर तुम्ही शुक्रवारची वैभवलक्ष्मी या व्रताची पूजा मांडणी करायची आहे, पूजा करायची आहे आणि उपवाससुद्धा करायचा आहे. वैभवलक्ष्मी या व्रताच्या दिवशी तुम्ही जे काही खात असाल ते तुम्हाला खायचं आहे आणि तुम्ही जे फराळाचे पदार्थ खात असाल ते फराळाचे पदार्थ तुम्ही खाऊ शकता. आणि जर तुमच्याकडे श्रीकृष्ण जन्मोत्सव झाल्यानंतर रात्री 12 वाजून 39 मिनिटांनी श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास सोडण्याची पद्धत असेल तर मग तुम्ही दाखवलेल्या नैवेद्यातील पदार्थ खाऊन तुमचा उपवास हा सोडू शकता. अशा पद्धतीने तुमचा वैभवलक्ष्मी या व्रताचा शुक्रवारचा उपवास हा सुद्धा सुटेल आणि श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास सुद्धा सुटेल. पण जर तुमच्याकडे श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास हा दुसऱ्या दिवशी सोडला जात असेल आणि तुमचा जर वैभवलक्ष्मी या व्रताचा उपवाससुद्धा असेल तर मग तुम्ही अशा वेळेस काय करायचं आहे तर तुम्ही जो काही नैवेद्य म्हणून स्वयंपाक बनवलेला असेल, वरण भात भाजी पोळी, ती तुम्हाला एका ताटामध्ये घ्यायची आहे आणि देवाला नैवेद्य दाखवायचा आहे आणि हा नैवेद्य तुम्हाला संध्याकाळी दाखवायचा आहे. आणि हा नैवेद्य दाखवल्यानंतर या नैवेद्याचा तुम्हाला फक्त वास घ्यायचा आहे. याप्रमाणे नुसता अन्नाचा वास घेऊन देखील तुम्ही शुक्रवारच्या व्रताचा उपवास हा सोडू शकतात आणि श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास हा तुम्ही दुसऱ्या दिवशी शनिवारी सकाळी सोडू शकतात. तर अशा पद्धतीने तुम्ही श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास आणि वैभवलक्ष्मी या व्रताचा उपवास हा करायचा आहे आणि याच पद्धतीने तो सोडायचा सुद्धा आहे. आणि ज्या गर्भवती प्रेग्नंट महिला असेल त्यांना जर उपवास करणं श्रीकृष्ण जन्माष्टमीचा झेपत असेल तरच त्यांनी तो करायचा आहे, नाहीतर गर्भवती महिलांनी हा उपवास नाही केला तरीसुद्धा चालेल. पण तुम्ही या दिवशी दिवसभरामध्ये सेवा करू शकता. तुमच्या तब्येतीची काळजी घेऊनच तुम्हाला या सेवासुद्धा करायच्या आहेत.
आणि तुम्ही रात्री 12:39 श्रीकृष्ण जन्माष्टमीही साजरी करू शकता. आणि तसंच या दिवशी ज्या महिलांना मासिक धर्म असेल तर त्या महिलांना गोकुळाष्टमीही साजरी करता येणार नाही. आणि जर समजा तुमच्या घरामध्ये इतर व्यक्ती श्रीकृष्ण जन्माष्टमी ही साजरी करणार असतील तर तुम्ही बाजूला बसायचं आहे आणि त्या व्यक्तींकडून श्रीकृष्ण जन्माष्टमी ही साजरी करून घ्यायची आहे. आणि तुम्हाला जर मासिक धर्माचा 5वा दिवस असेल आणि तुम्हाला काही त्रास जर होत नसेल तर मग अशा वेळेस तुम्ही संपूर्ण शुद्ध शुचिर्भूत व्हायचं आहे आणि तुमचं घरसुद्धा स्वच्छ करायचं आहे आणि तुमच्या घरामध्ये गोमित्र सगळीकडे शिंपडायचं आहे आणि त्यानंतर श्रीकृष्ण जन्मोत्सवाचीही पूजा करायची आहे, श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी करायची आहे. आणि ज्यांना सुतक असेल तर त्यांना ही पूजा करताच येणार नाही. आणि सुतक असतानाही जर तुमच्याकडे उपवास केला जात असेल तर मग तुम्ही तो उपवास करू शकतात, पण मात्र पूजा सेवा तुम्हाला कुठलीच करता येणार नाही. तर अशा पद्धतीने यंदा आपल्याला श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास हा शुक्रवारी 15 तारखेलाच करायचा आहे आणि कृष्ण जन्मोत्सव हा आपल्याला शुक्रवारी रात्री 12:39 साजरा करायचा आहे. आणि जर तुम्हाला वैभवलक्ष्मी या व्रताचा उपवास असेल तर सांगितल्याप्रमाणे तुम्हाला हा उपवास सोडायचा आहे. तर याप्रमाणे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती दिलेली आहे की आपल्याला श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास आणि वैभवलक्ष्मी या व्रताचा शुक्रवारचा उपवास हा कसा सोडायचा आहे याबद्दल संपूर्ण माहिती ही आपण या व्हिडिओमध्ये बघितली आहे. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.